एकदा अवीनं विचारलं होतं,
कोई इतना खूबसूरत कैसे हो सकता है?
हे गाणं ऐकल्यावर तुला कोण आठवतं? मी म्हणाले होते ऐश्वर्या. पण मिशिगनमधला हा रस्ता बघितल्यावर आता हे उत्तर बदललंय. ही तर फक्त रोड ट्रिपची सुरुवात होती, पण या रस्त्यावर आल्या आल्याच असं वाटलं की बस, ट्रिप वसूल झाली. तुम्ही कितीही अभ्यास करून ट्रिप प्लॅन करा, म्हणजे ए आयला विचारा की या भागामध्ये साधारण कुठल्या दिवसांमध्ये फॉल कलर्स चांगले दिसतात किंवा या राज्यातल्या कुठल्या ठिकाणी ते चांगले दिसतात. कितीही डीप स्टडी करून तुम्ही ट्रिपला आलात तरी तुम्हाला ते कलर हवे तसे दिसतील याचा अजिबात भरवसा नसतो. पण निसर्ग ज्यावेळी तुमच्यावर खुश असतो आणि एखाद्या सीझनला हातचं राखून न ठेवता त्यांना जेव्हा फॉल कलर्स उधळलेले असतात तेव्हा नक्कीच वाटतं, कोई इतना खूबसूरत कैसे हो सकता है. याचा पूर्ण व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आलेला आहे आणि याच्या पुढचा भाग जो की याही पेक्षा सुंदर आहे तो लवकरच भेटीला येतोय.